राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वप्रथम आपल्या गावदेवीला सटवाईला नतमस्तक होऊन जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती, स्वराज्याची धुरा राजेंनंतर संपूर्ण दख्खनमध्ये मोठ्या ताकदीने उभे करणारे छत्रपती संभाजीराजे, या देशाला लोकशाही मिळवून देण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आजच्या या सभेला उपस्थित आमच्या गावाचे प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी नायकवाडे साहेब, सद्यस्थित उपसरपंच आमचे मार्गदर्शक शंकरराव पाटील साहेब, माजी उपसरपंच आमचे मामा विश्वांबर पाटील साहेब, आमचे मार्गदर्शक लालबा शिंदे साहेब, आमचे एकदम जवळचे मित्र, कधीच असं वाटलं नाही की ते कुठल्या पक्षामध्ये आहे, कायम मी कुठलाही शब्द टाकला तर हो म्हणणारे आमचे मारुती गवळे, आमचे सहकारी राजूदादा कांबळे व सर्व माझे युवा मित्र आणि सर्वात महत्त्वाचं या गावामध्ये माझ्यासाठी पितृतुल्य असलेले माझे सर्व माझ्या माझ्यासाठी माझ्या बापासारखे असलेले माझ्या या गावातले सर्व वरिष्ठ नागरिक आणि माझ्या माता माऊली या सर्वांना साष्टांग प्रणाम, दंडवत. आज खरं तर मी अनेक सभा गेल्या पंधरा वीस दिवसापासनं या मतदारसंघामध्ये करतोय, परंतु जेव्हापासनं या खुर्चीवर इथे येऊन बसलोय तेव्हापासनं आपल्या गावकऱ्यांशी काय बोलावं याची मला सरत आहे. कारण एखादा शब्द जर चुकला तर चुकीला माफी ही गावात नसते, म्हणून काय बोलावं हेच मला सुचत नव्हतं, म्हणून मी वेळ काढत होतो. यांचं भाषण लांबलं पाहिजे, सर्वांनी बोललं पाहिजे असं मला वाटत होतं. परंतु ज्या संख्येने आज आपण सर्व गावकऱ्यांनी आपलं लेकरू म्हणून मला कवटाळलं, लेकरू म्हणून माझ्यावर जो प्रेम जे मला दाखवलं, याबद्दल माझ्या आयुष्यभर मी आणि माझा सर्व नावावर झालेले उपकार कधी आयुष्यभर विसरणार नाही हे शपथ घेऊन तुम्हाला सांगतो.
आता निवडणूक सर्व गावातल्या आमच्या सन्माननीय सर्व नेत्यांनी असो की आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी असो, या सर्वांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आता गावातल्या प्रश्नांवर काय बोलायचं? गावामध्ये आम्ही काही प्रश्न कुठला सोडलेला नाही. आमच्या गावामध्ये जेव्हा विकास कामं होत असतात तेव्हा एकमेकांमध्ये भांडणं नाही. याचं चांगलं उदाहरण म्हणजे आज सर्वांनी कोणताही गट कोणाचाही असो, ग्रामपंचायत कोणाचीही येवो, कुठली सोसायटी कुठली असो, परंतु आपल्या गावातलं लेकरू या मैदानात उतरलं, त्याला बळ द्यायचा जो इतिहास ह्या दिग्रसनी घडवून दाखवलेला आहे, हा इतिहास या मुखेड तालुक्यामध्ये कोणीच घडवू शकत नाही. आज माझ्या सर्व उमेदवारांना ओपन चॅलेंज आहे, तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहे त्या गावामध्ये एवढी भरभक्कम सभा लावून दाखवा, मी आजच माघार घेतो. मला आज गुलाल लागल्यासारखं वाटलंय. निवडणुकीचे निकाल येतील ते येतील. निवडणुकीमध्ये सांगितल्याप्रमाणे अकरा उमेदवार उभे आहे. अकरा उमेदवारांमधनं चार पाच उमेदवार ताकदीने निवडणूक लढवतायत, परंतु या लोकांना निघताना यांच्या गावामध्ये यांना मतदान किती पडतं ह्या सगळ्या उमेदवारांनी आज या ठिकाणी पाहिलं पाहिजे. जे एक मराठीमध्ये म्हण आहे, जे गाव करे सो राव ना करे, त्यातला हा प्रकार आहे. ज्याच्या पाठीशी गावच नाही त्याच्या पाठीशी हा मुखेड तालुका कसा उभा राहणार आहे? आज हा जो मेसेज या मुखेड तालुक्याला जाणार आहे हा एवढा महत्वपूर्ण राहणार आहे, उद्यापासनं सर्वांची पायाखालची जमीन सरकणार आहे. कारण एक एकी एकीकडे संपूर्ण गाव माझ्या पाठीशी उभा आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, आजपर्यंत माझ्यामध्ये लढायची हिंमत हे पन्नास टक्के होती, आज तुमच्या सर्वांना पाहून ती हिंमत शंभर टक्के झालेली आहे. मी तसंही या कोणाला घाबरत नव्हतो, आजपर्यंत घाबरलो नाही. तीन वर्षापासून या भागामध्ये काम करतोय. अनेक अडचणी मला निर्माण करायचे प्रयत्न इथल्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी, खासदारांनी केलेले आहे, परंतु मी यांच्या बापालाही घाबरत नाही. त्याच्यामुळं आज तर माझ्यासोबत गाव आहे, माझी हिंमत दुपटीने वाढलेली आहे. आज मी सर्व आमच्या सन्माननीय नेत्यांना सांगतो की आपणही कुठल्या तरी पक्षामध्ये जुळलेले आहात, त्यामुळे मला कोणाला वाईट बोलायचं नाही आहे, परंतु ही विधानसभेची जी रणधुमाळी आहे, तुम्ही एक लक्षात घ्या, आज तुम्ही मला हा जो आशीर्वाद दिलेला आहे, तुम्हाला अनेक अडचणी याच्यानंतर येणार आहे, परंतु ह्या सगळ्या अडचणी येणाऱ्या तुम्ही लक्षात घेऊन सुद्धा माझ्या पाठीवर जो आशीर्वादाचा हात तुम्ही ठेवलेला आहे, हे उपकार माझ्या आयुष्यामध्ये कधीही न विसरण्यासारखा आहे. निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात. गेले दहा वर्ष मी मुंबईमध्ये काम करतोय. माझ्या गावातला एखाद्याला कुठला अनुभव असेल तर माझ्या भागातला, माझ्या गावातला एखादा फोन जर कुठल्या कामासाठी मला आला आणि तो जर ते जर काम मी करू शकत असेल तर ते मात्र मी जाणीवपूर्वक माझ्याकडनं होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत असा जर तुम्हाला गैरसमज असेल तर मी आमदार होऊ द्या, मंत्री होऊ द्या, भविष्यात काही होऊ द्या, शेवट तुम्ही एक लक्षात घ्या, शरद पवारांचं नाव घेतलं त्यानंतर लगेच बारामतीचं नाव येतं. त्याच्यामुळे नेता कितीही मोठा झाला, काहीही झाला तर त्याचं गाव कोणतं हे विचारलं जातं. म्हणून गाव हेच आमदार असतं. गाव, त्या गावातला प्रत्येक नागरिक आमदार असतो, त्या गावातला प्रत्येक नागरिक त्याच्या आमदारकीचा शिलेदार असतो, हे तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. तुम्ही कुठलीही नाराजी माझ्याबद्दल ठेवू नका आणि मी कुठल्या जर गोष्टीमध्ये चुकलो असाल तर मी कान धरून तुमची सर्व, मी कधीच या गावामध्ये कुठल्या गटातटाचं राजकारण केलेलं नाही, मुळात मी राजकारणच केलेलं नाही. या गावामध्ये मला जास्तीत जास्त लोक असे ओळखत असतील की हा महालक्ष्मीला येतो, दिवाळीला जातो, काही वर्ष ऑटो चालवलेला आहे, दिग्रस जाम, तेवढी माझी ओळख आहे. परंतु या संख्येने तुम्ही जो विश्वास मला दाखवलाय त्याच्यामुळे माझी ऊर्जा ही दुप्पट झालेली आहे. आणि तुम्हाला एक कायम सांगतो, निवडणुकीमध्ये जिंकणं हरणं हा एक निवडणुकीचा एक ती एक दिशा ठरवणारा जो विषय आहे, हे एक निवडणुकीची प्रक्रिया आहे. निवडणुकीमध्ये कितीही उमेदवारांनी, पाच उमेदवारांनी पाचशे कोटी जरी खर्च केले तर निवडून हा एकच येत असतो. त्याच्यामुळे माझं मत वाया जाणार का यापेक्षा माझ्या गावाची ताकद या मुखेडला कशी दाखवणार आहे हा विचार आपण सर्वांनी या ठिकाणी केला पाहिजे. अरे मी चुकलो तरी जाणार कुठे आहे, मी चुकलो तरी तुमच्यापासून लपून कुठे जाणार आहे, मला एक सांगा. एवढ्या सर्व तालुक्यातले गाव माझ्यावर प्रेम करतात. आता एवढ्या गावांमध्ये अनेक आपल्या गावामधले काही लोक जे माझ्यासोबत या प्रचार दौऱ्यामध्ये फिरत होते त्यांनी बघितलेलं आहे. आणि मी पण आतापर्यंत कोणाला का म्हटलं नाही की तुम्ही सगळे माझ्यासोबत चला. मला माहिती आहे त्यांच्या अडचणी आहेत, कुठेतरी बांधल्या गेल्या आहेत, परंतु ही काही कुठली ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे, ही पंचायत समितीची निवडणूक नाही आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना तुमच्या साक्षीने एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मी तुमच्या गावच्या राजकारणात आयुष्यात, उभ्या आयुष्यात कधी ढवळाढवळ करणार नाही, कारण तुम्ही एवढं मोठं मन दाखवलेलं आहे. मी कायम या गावचा एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुमच्या बरोबर वागेल, हे सुद्धा तुम्हाला या प्रतिज्ञेद्वारे, या शपथेद्वारे सांगतो. मला गावात राजकारण करायचं नाहीये, मला माझं गाव हे मुखेड तालुक्यामध्ये, मुखेड तालुक्याला दाखवायचं आहे की कंधार तालुक्यातला सुद्धा उमेदवार ही निवडणूक लढू शकतो, एका शेतकरी कुटुंबातला सुद्धा उमेदवार ही निवडणूक लढू शकतो, हे त्या तालुक्यातला मला सर्व लोकप्रतिनिधी दाखवायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आमच्या सर्व आमचे तीन आज आजी इथे असतील, ऐकत असतील, सर्वांचं आयुष्य त्या काळ्या मातीमध्ये गेलेलं आहे. आमची पिढी, माझा बाप कापड दुकानामध्ये काम करण्यामध्ये त्याचं आयुष्य गेलेलं आहे, आमच्या काकाचं गाडी चालवण्यामध्ये त्या आडतमध्ये आयुष्य चाललेलं आहे. मग मला एक सांगा, आपण निवडणूक लढायची नाही. त्या मशीनवर आज आपल्या दिग्रसचं नाव गेलेलं आहे. ज्यावेळी मी फॉर्म भरला तेव्हा पहिले गावाचं नाव विचारलं जातं आणि हा उमेदवार कुठला ही त्याची ओळख असते. मग ती ओळख तुम्ही मला दिलेली आहे, तुमच्या ह्या सगळ्या प्रेमाने मला आज दिलेली आहे. म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, या लेकराचे हात तुम्ही वर बळकट करा. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी माझ्या गावकऱ्यांसाठी काम करत राहील. जेवढं माझ्याकडनं होईल तेवढं सर्व मी तुमच्यासाठी करत राहील, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मी शेवट परत परत बोलणं बरं नाही, पण परत एकदा मला म्हणजे माझ्या भावना ज्या आहेत की परत एकदा तुमच्या सर्वांचे मला आभार मानायचे आहे की ज्या संख्येने, ज्या पूर्ण उमेदीने तुम्ही मला आशीर्वाद दिला आहे, मी माझ्या चामड्याची माझ्या चामड्याने जर चपला शिवून जरी दिल्या तरी उपकार आयुष्यभर कधी तुमचं फेडू शकणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी या गावामध्ये कोणाला काही, मी तर कधी कमी जास्त कधी कोणाला बोलतच नाही, पण चुकून कोणाला काही कमी जास्त बोललो असेल, माझ्यामुळे कोणाचं मन दुखावलं गेलं असेल किंवा माझ्यामुळे कोणाचा अपमान झाला असेल तर मी तुम्हाला सांगतो, तुमची हात जोडून कान धरून तुमच्या सर्वांची माफी मागतो. असंच माझ्यावर प्रेम दाखवत राहा. यानंतर गावामध्ये राहुल आला का, आपल्याला भेटला नाही, अशा प्रकारचे प्रश्न करू नका. दीडशे गाव आहेत, दीडशे गावामध्ये येत्या सात दिवसामध्ये परत एक एक चक्कर मारायची आहे. तुम्हा सर्वांनाही ही निवडणूक एकट्या राहुल नावंदेची नाही, तर हे निवडणूक ह्या गावातल्या प्रत्येक नागरिकाची आहे. आणि आपल्या प्रत्येक सर्व जातींमधल्या सर्व माझ्या मित्रमंडळींना एक विनंती आहे की आपापल्या सोयऱ्या दायऱ्यांना सर्वांना एक एक फोन करायचा आहे आणि सांगायचं आहे की माझ्या गावामधला उमेदवार उभा आहे आणि तुम्ही त्याला मदत केली पाहिजे. तुमचं कुठलंही काम मी तुमचं अडू देणार नाही, एवढं तुम्ही त्याला साक्ष घेऊन सांगितलं पाहिजे, एवढंच तुम्हाला या ठिकाणी बोलतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला कुठलंही राजकारण न होऊ देता गावामध्ये कुठल्याही आपल्या गावाच्या या सर्व चांगल्या संस्कृतीला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लावता आपल्याला आपलं गाव कसं एक आहे, शेवट कुठलाही प्रकरण झालं, कुठलाही एखादा विषय जर आपल्या गावामध्ये आला तर आपल्या सर्वांनाच एकमेकांसाठी धावून जावं लागतं. बाहेरच्या गावचा माणूस गावामध्ये येत नाही. त्याच्यामुळे पुनश्च तुम्हाला सांगतो, येत्या वीस तारखेला तुम्हाला बॅट या निशाणी समोरचं बटन दाबायचं आहे. त्यानंतर ज्या वेळेस मला या मतदारसंघामध्ये गुलाल लागेल, ते आज असो, ते दोन हजार एकोणतीस असो की पुढचे येणारे वीस वर्ष असो, ज्या दिवशी मला गुलाल लागेल त्याच दिवशी मी गावाचा सत्कार स्वीकारेन, ही शपथ या ठिकाणी खातो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण मला बळ देणार आहे, देणार आहेत की नाही? त्याच्यामुळे आपण मला बळ देणार आहेत असे या अपेक्षा घेऊन उद्यापासनं पूर्ण ताकदीनिशी या मतदारसंघाचा दौरा करतो. आमदार झालोच तर सत्कार तुमचा सगळ्यात पहिले घ्यायला येतो, कारण पहिला आशीर्वाद आपल्या मायबापाचा घ्यावा लागतो आणि माझे मायबाप हे इथे बसलेले सर्व माझी दिग्रसकर जनता आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसव, जय प्रहार.
सरपंच बोलणार आहे.